हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पाच ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्यापासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये असा जो योग आहे तर तो जुळून आलेला आहे आणि श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी श्रावणातला पहिला सोमवार जो आहे तर तो आलेला आहे आणि त्यामुळे या श्रावण महिन्याचं महत्त्व खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे या काळात महादेवांची पूजा ही फलदायी ठरते. महादेवांची आपल्याला विधिवत पूजा अर्चा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा या पूर्ण होतात. त्याचबरोबर शिवपुराणामध्ये सुद्धा सांगण्यात आलेल्या देवी सतीचा दुसरा जन्म हा पार्वती देवीने आपल्या देवांना शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केले होते आणि या उपवास साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. तर त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर हे त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी त्यांनी विवाह सुद्धा केला होता. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे आपल्या सासरी जातात आणि त्याच वेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असते आणि याच काळामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण हा महिना अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. तर उद्या श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि या पहिल्या सोमवारी आपल्याला एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आर्थिक प्रगती होऊन घरामध्ये पैसा येऊ लागेल, घरातील सर्व पैशांच्या अडचणी या नष्ट होऊन घराची भरभराट होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. आणि असा हा एक एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर तुम्ही सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता किंवा हा उपाय तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा करू शकता.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्याकडे पैसा येतो, पण आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने तो आपल्या घरातनं पैसा निघून जातो. सतत घरामध्ये पैशाच्या अडचणी येतात, घरावर कर्ज जे आहे तर ते वाढत जातं, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर आर्थिक समस्या यासारख्या सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. चोहो बाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती येऊ लागेल आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळेला आपल्याकडे भरपूर असा पैसा असतो सुद्धा, पण पैसा असून सुद्धा आपल्या घरामध्ये सुख नसतं, घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद होत असतात, यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असतात आणि या सर्व अडचणींमधनं मार्ग मिळवण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्ही हा उपाय चुकून सुद्धा करू नका. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळ लागणार आहेत. अखंड असे एकवीस तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. अखंड म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना ते समजत नाहीत. अखंड म्हणजे खंडित झालेले, तुटलेले, खराब झालेले, काळे पडलेले असे जे तांदूळ असतात तर ते तुम्हाला घ्यायचं नाही आहे. जे अख्खे तांदूळ असतात तर ते तांदूळ त्याला घ्यायचं आहे, त्याला आपण अखंड असे म्हणतो. तर असे अखंड एकवीस तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये शिवलिंग असायला हवं, तरच हा उपाय आपल्याला करता येईल. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग जे आहे तर ते सुद्धा तयार करू शकता आणि हा उपाय तिथे केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. देवघराच्या समोर एकवीस तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे आणि त्यानंतर या तांदळावरती तुम्हाला एक मंत्र सोळा वेळेला म्हणायचा आहे आणि हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. तर आता या तांदळावरती तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे, म्हणजे ही सेवा तुम्हाला या तांदळावरती करायची आहे. आता हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल, तर तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र तुमच्याकडे जर तुमच्याकडे हे नसेल, स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तिथे पाहून म्हटला तरीही चालेल. तर कमलात्मक मंत्र हा, हा असा आहे, श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमो नमः. तर या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळेला जप करायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. धनप्राप्तीबद्दलची असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा तुमच्या मनात इतर कुठल्याही प्रकारची इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. आणि या तांदळावरती तुम्हाला एक दोन थेंब पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर हे जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. कोण कोरडे तांदूळ अर्पण करू नका, ड्राय तांदूळ अर्पण करू नका, थोडेसं पाणी टाका आणि त्यानंतर हे एकवीस तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती थोडेसे ओले करून अर्पण करायचे आहेत. तांदूळ हे तुम्हाला हातामध्ये ठेवूनच या तांदळावरती सेवा करायची आहे आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला आर्थिक प्रगती होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक प्रभावी उपाय तुम्हाला उद्या आपल्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक समस्या हळूहळू नष्ट होतील आणि आजच्या या धावपळीच्या जगामध्ये आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर कष्ट करत असतो, तरी सुद्धा आपल्या गरजा या अपूर्णच राहतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार काही वेळेस ग्रहाशी संबंधित दोषामुळे सुद्धा माणसाला धनाशी संबंधित समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आणि या अडचणींपासून सुटका करून घेण्यासाठी काही उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये आणि शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितले जातात आणि हेच उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. सांगितल्याप्रमाणे मासिक धर्म आणि सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय अजिबात करता येणार नाही. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.